नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत आहेत. तर तुम्ही बोलत असाल हे सगळं काय चालू आहे, तर हे सगळं चालू आहे पॅकिंग. माहेरी जायची, एवढं सगळे कपडे घेऊन मी माहेरी जाणार आहे असं नाही आहे. काय झालं आहे, घरात ना वाळवी लागली आहे. वाळवी तुम्हाला प्रकार माहिती असेल, ज्यांना माहिती आहे त्यांना माहिती असेल, ज्यांना माहीत नाही त्यांनी इंटरनेटवर वाळवी काय प्रकार आहे तुम्ही पाहू शकता. तर तेच आमच्या घरात लागलं आहे आणि स्पेशली कबर्ड म्हणजे जे फर्निचर असतं ना त्याला जास्त होतं. तर याच्यापूर्वी पण हॉलमध्ये 1-2 वेळा ते दिसली होती. छोट्या प्रमाणात जे प्रेस कंट्रोल होतं ते आम्ही केलं होतं, पण ते काही कंट्रोल होईना, ते वाढायलाच लागलं. त्याच्यामुळे ह्यावेळेस ठरवलं की पूर्ण घरच प्रेस कंट्रोल करायचं. त्याच्यामुळेच ना ते प्रेस कंट्रोल केल्यानंतर 2-3 दिवस घरात राहायचं नसतं, तो सगळा वास वगैरे असतो आणि खूप पसारा घाण होते. त्याच्यामुळे मग ठरवलं होतं की मी ह्यावेळेस ज्यावेळेस शिरूरला जाईल त्यावेळेस मग मागे संजय हे सगळं प्रेस कंट्रोल वगैरे करून घेतील, म्हणजे आम्ही आल्यानंतर सगळं घर आम्हाला फ्रेश बघायला भेटेल. तर त्याचप्रमाणे मग मी ठरवलं होतं सगळे कपाट वगैरे रिकामे करून जाते, जिथे जिथे आम्हाला प्रेस कंट्रोल करायचे ते सगळ्या जागेवरचं मी सामान पहिल्यांदा असे काढून ठेवले. आणि इथे मला संजयचे 2 जुने फोटो भेटले, ते शिवायला दाखवत होते आणि तुम्हालाही दाखवत होते. त्याप्रमाणे मी माझंही कपाट रिकामं केलं, इकडचं एक होतं ते पण रिकामं केलं, त्यात शिवाय संजयचे कपडे असतात ते, आणि दोन्ही मस्त असे कपडे बांधून जे चिल्ड्रन बेडरूम आहे त्याच्यावरती असं ठेवले. आणि मग
असतील तर चला मी जायला निघाली आहे शिरूरला. एक प्रोग्राम आहे त्याच्यासाठी लवकरच काय काय नाही तुम्हालाही कळणार आहे. तर त्याच्या आधी ना सगळे कपाट रिकामे करून सगळं सामान इथं शिफ्ट केलं आहे आणि मी जाते आहे. तर का केलं आहे काय नाही ते सगळं मी तुम्हाला सांगते. तर चला जाऊया शिरूरला आणि कळालं 1-2 दिवसात, तर खूप इंटरेस्टिंग गोष्ट आहे. तर चला.
आणि म्हटलं शिवायलाही सुट्ट्यात आणि एक घरी प्रोग्राम होता त्याच्यासाठीच मी चालली आहे. आणि शिवाय मी दोघेच चाललो आहेत, संजय मागून येतो बोलले, कारण मी एक दिवस आधी असं जाणार होते प्रोग्रामसाठी. तर चला मस्त फिरून येऊया शिरूरला. आणि शिरूरची एक ट्रिप जी की आधीच झाली आहे, पण ना तुमच्यासोबत ह्या व्हिडिओ शेअर करायचे राहिले होते ते मी आत्ता शेअर करते आहे. तर तिथेच चालू आहे. आणि शिवाय आरवचा ना बड्डे होऊन गेला, पण त्या बड्डेला मला जाता आलं नाही, त्याच्या पण सानूने व्हिडिओ शूट करून ठेवले, ते पण सगळं मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. तर आता आपण डायरेक्ट घरी जाऊया आणि मी तुम्हाला ना डायरेक्ट घरी गेल्यावरती भेटेल. खूप टेन्शन होतं घरून निघताना त्या वाळवीमुळे, कारण ते इतकं प्रचंड विचित्र प्रकार असतो आणि मी तर खूप घाबरते ते सगळं बघून.
तर चला मी जाऊन येईपर्यंत
आणि संजय हे सगळं काम व्यवस्थित करतील आणि मग आल्यानंतर मला हे कपाट वगैरे व्यवस्थित आवरायला मी माझं काम करेल.
आमाची पिऊच पूजा बच्चा इकडे ये ना, कुठे चालली? धमू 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 धमू. बाई कसे आहेत? काय घातले तोंडात? काडी क्यू? अरे लय ब्लर यायला, ब्लर आते. आणि हे बघा आरवची बर्थडे गिफ्ट. वाव मस्तच आहे. तुला येतं का शिवाय चालवता? आरवला जमत नाही, पण मस्त आहे रे, छान आहे. आ धमी, अगं माझे धमी लाजायलाच आहे मला का ग बाई. <laughs> मग कसे आहेत भाई लोक? तुम्ही स्वप्नील राजा चालायले चालायले. आणि दादूला देता काय तू गाडी खेळायला? धमू ए धमू धमू देतोय बाबा. ती खेळ माझी गाडी बघितलं का? आणि फोनवर तर येईपर्यंत दादू ये तुला माझी गाडी देतो खेळायला म्हणत होता. हो ही पण तुझीच आहे शिवाय, ही पण तुझीच आहे बाळ, छोटे लहान असतानाची. अरे दे ना बाळ गाडी. काय राहिलं आता? आता
ही कधी आणली ताई त्याला?
आता घेतली त्या दिवशी, फार रडत होता रे. शिव तू ही खेळ मला ती दे, बघितलं का आता? अयो कुणाची कुणाची? त्याला आहे अशी गाडी तरी पण कसल्या नखरे करतोय. हा उघडतो ना बच्चा दरवाजा, मामाने उघडला होता आता, मामाकडनं बघ ना. फार छान गाडी बाबा. तर ना आता उद्या एक प्रोग्राम आहे, त्याचीच तयारी करायची आहे. आणि ना घरून यायला मला 4-5 वाजले होते. तिथून आल्यानंतर थोडा रेस्ट केली आणि आता संध्याकाळची वेळ आहे. आता ना उद्या प्रोग्राम आहे तर एक एक जण सगळे आपापले जे काम आहेत, काही शॉपिंग काय हे ते सगळे बाहेर गेलेले आहेत. मग निवांत वेळ होता आणि मला ना आता खूप असं अस्वस्थ होतं इथं आल्यानंतर, माहीत नाही, पण काम होते त्याच्यामुळे यावं लागलं. तर चला आता थोड्याच वेळात निकिता, अश्विनी त्या सगळ्या येतीलच घरी, बाहेर गेलेल्या आहेत त्या. आणि मी होती, पोरं होते माझ्यासोबत खेळायला, पण असं एकटं असलं ना इथे खूप वेळा तुम्हाला सांगून झालं आहे, पण काय करणार आहे, सिच्युएशन आहे तशी. जास्त आता मला इथे करमत नाही, यायची इच्छा होत नाही. फक्त काम असेल तरच मी जास्ती येते किंवा शिवायला सुट्टी असेल जास्त दिवसाची आणि मग त्याची इच्छा असते की मम्मा चल मला शिरूरला जायचं आहे आणि त्याला इकडं एवढं आवडतं प्रमाणापेक्षा जास्त, त्याच्यामुळे त्याच्या आनंदासाठी मला यावं लागतं.
इथे चालल्यात सानू मावकडनं यांचे लाड. होय सानू माऊ, किती लाड करशील ग?
जब टीम राहुल का कमी 2 विकेट जल्दी गिर गई, इसके बाद है बल्लेबाजी हो गया फैसला।
दोघांना खाऊ घालायले. शिवाय तू तरी हाताने खावं रे.
लेकिन इंटरेस्टिंग होगा कि अगर विकेट यहाँ पे गिरता है, क्या पूरन आएंगे या बदोनी जैसे किसी बल्लेबाज को भेजेगी ऊपर?
हा आणि तर मॅच असल्यावर काय चालल्यात निकिताच्या भाकरी. हो निकिता, भाकरी.
चालू आहे स्वयंपाक. किती वाजले? 7:45 झालेत. आणि चला मी करू काय मदत? काय भाजते.
नको. करते ना मी.
<laughs> मी मस्त बाहेर वॉकिंग केलं एक तास, आता आत आले. काय कर्म ना गेलं आले तर ह्या यांच्या यांच्या कामात निकिता करते भाकरी, सानू जेवू घालतीये पोरांना, अश्विनी गेली आहे पार्लरमध्ये आणि मी फिरते इकडून तिकडं, तिकडून इकडं. पहिल्यासारखं आता करमत नाही इथं आल्यावर. काय माहिती, त्याच्यामुळे यावं पण नाही वाटत आता. <laughs> चला, मॉर्निंग एव्हरीवन. आणि ना रात्री परत काय शूट केलं नाही, मस्त जेवण वगैरे केले आणि अश्विनी भेटवायची राहिली होती, पार्लरमध्ये गेलती. मग कशी आहे? अलीकडे ये जरासं.
हा.
कशी आहे?
मस्त आहे.
आणि कमेंट आले की तू आणि जाव तुझी कधी बोलताना दिसतच नाही. ट्रिपमध्ये एकदा पण म्हणे जावा जावा बोलताना दिसल्या नाही. बोलत नाहीत काय? हा
बोलत नाही तर.
होय ग निकिता, ये ना बाई इकडे. बोलता का नाही बोलता तुम्ही? बोलतात, कधीच बोलताना दिसत नाही म्हणतात पण दोघी.
कुणाला नाही दिसलं?
ट्रिपमध्ये म्हणे तुम्ही दोघी एकदा कधीच एकमेकींना बोलताना दिसला नाहीत. कस काय?
काय माहिती.
होय, आता बोलताना कॅप्चर करते दोघींना.
करा करा.
चालेल, चला आम्ही आलोय आणि ना मस्त एक प्रोग्राम आहे घरी, ते तुम्हाला आता उद्याच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये ना आरवचा बर्थडे, मी इथं बर्थडेला येऊ शकले नव्हते, तर यांनी कसा बर्थडे सेलिब्रेट केला, काय काय धमाल केली, हे सगळं सानूनं माझ्यासाठी कॅप्चर करून ठेवलं होतं, ते सगळं तुम्हाला आता इथून पुढं लावते. मग कसं झालं पोराचा बर्थडे?
मस्त झाला.
मस्त झाला. केक कोणी केक कापला मग?
पोराची बर्थडेच नाही करून दिला. केकच नाही कापला आम्ही दोघांनी. हातच लावला हो.
तुम्ही तर हां, आणि मग तुम्ही कोण कापला?
मामाला कापा कापा मग कापला आपलं.
काय करावं मग तुमचाच बर्थडे केला तुम्ही लेकराच्या आडून.
लेकरू रडत नसते एवढं
<laughs> त्याला गाडी आणली आणि तो इतका म्हणजे ऐका ना कोणाचं काय, शेवटी केक पण कापू दिला नाही. मग ह्या दोघांनी केक कापला आणि मग पाहुणे रावळ्यांना काय तसंच वाढला का केक? होय. तर चला तो व्हिडिओ इथून पुढे बघा आणि ना इथून पुढे तो व्हिडिओ लावते आणि ह्या व्हिडिओचा एंड करते. तर चलो भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर आता ह्या काय काय स्वयंपाक करतात काय नाही बघूया आणि आज दिवसात काय काय धमाल माझ्या मस्ती होणार ते पण तुमच्यासोबत शेअर करते. तर पुढचा व्हिडिओ बघायला विसरू नका आणि एक ना गुड न्यूज तुमच्यासोबत शेअर करणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. तर आजच्यासाठी बाय बाय एव्हरीवन.
हाय आरू, हाय. आज आहे आरूचा बर्थडे. काय आरू, काय आरू, आज काय कोणाचा हॅपी बर्थडे?
काय आज?
ती डायरी.
कोणती गाडी ती? बरं, आज काय कोणाचा हॅपी बर्थडे?
माझा.
तुझा?
हा.
आणि ताईन ते येणार आहेत का हॅपी बर्थडेला?
हा.
येणार आहे तर?
हा.
नाही ना बाळ, त्याला म्हणा ताई लवकर ये माझ्या बर्थडेला प्लीज.
पीठ.
हा, आज आरूचा बर्थडे आणि आज आरूच्या बर्थडेची तयारी चालली. तर इथं आज पनीरची भाजी बनवायची आहे. इकडं वरण भात लावलाय. तर कुठे गेलती बर्थडे बॉय? ए बर्थडे बॉय, कुठे गेलती? तुझी गाडी आली ना, कुठे आहे गाडी? भाजीची तयारी आणि आज आम्ही करणार आहेत पनीरची. आणि पनीर आणले आधी, आज करणार आहे संध्या राणी भाजी. होय संध्या राणी, तू करणार आहे ना? या मग नक्की खायला. <laughs> आज बघूयात कशी करती. आधी तेल टाकले, आता त्याच्यात ती तळून घेणार आहे. पुढची प्रोसेस दाखवते. पनीर तळून घेतलं. आता त्यानंतर टोमॅटो आणि कांद्याची प्युरी टाकली तेलात. त्यानंतर इथं मटर पण मिक्सरमधून काढले आणि टोमॅटो ते काही असं फ्राय केलं नाही, डायरेक्टच काढलं. आणि त्यानंतर आता इथे अद्रक लसणाची पेस्ट, हे घरचं लाल तिखट, हे काळं तिखट, ही हळद आणि हा आहे का तो पनीर मसाला आहे, कोथिंबीर आणि मीठ. आणि ही आधी तेलात छान परतून घ्यायची. त्यानंतर काय टाकायचं, कांदा टोमॅटो मस्त परतून घेतलं. त्यानंतर अद्रक लसणाची पेस्ट आणि जे मटर आपण मिक्सरमधून काढलं होतं ते टाकायचं आणि ते पण छान मस्त असं परतू परतू घ्यायचं. आणि ते परतल्याच्या नंतर मसाले टाकायचे. आता ते पण छान परतले आणि त्यानंतर आता हे सगळे मसाले टाकायचे. छान मस्त मिक्स करायचं. आता ते पण छान परतले. त्यानंतर आपली फ्रेश क्रीम टाकायची आहे. घ्या. आणि जास्त पण नाही टाकायची, थोडीशीच टाकायची आहे. आणि त्यानंतर हे थोडंसं वरतून तूप टाकायचं आहे. आता हे छान मस्त मिक्स करायचं आहे आणि ह्याच्यात चवीपुरतं मीठ टाकायचं आहे वरतून. आणि मीठ ते टाकल्याच्या नंतर परत हे आपल्याला जे पूर्ण मटर आहेत का ते टाकायचे वरतून असे. आधी तर मिक्सरमधून बारीक केलेले, पण हे नंतर असे जे पूर्ण आहेत ना ते टाकायचे.
मस्त टाकल्याच्या नंतर हे पनीर टाकायचं जे आपण फ्राय केलेलं आहे ते मस्त. दुसरीकडे हे गरम पाणी केलं होतं, आता ते टाकायचं त्याच्यात, म्हणजे आपल्या ह्याच्यानुसार.
बसला.
छान.
आणि चटणी आलो. मला काय ते बाहेर.
फक्त छान तरी आली. आता वरतून कोथिंबीर टाकायची आहे.
आणि हे वाटाणे ते पण टाकले का?
छान ते पण टाकले थोडे, बस हां
पण नीट ठेवले राहिले का? तेवढे राहू दे.
छान.
आता हे कुठे ठेवायचे? फ्रीज मध्ये ते कवर राहते.
बर्थडे बॉयचं आलं की सुरू झाले आणि हे बर्थडे बॉयचं सगळ्यात मोठं गिफ्ट.
आरवला बर्थडेला त्याच्या अक्षय मामा आणि विकी चाचूनं दोघांनी मिळून ही गाडी गिफ्ट केली आहे आणि ती गाडी येईपर्यंत कधी येईल कधी येईल असं झालं होतं त्याचं. आणि गाडी आली की त्याचं असं रिॲक्शन होतं की मला आता याच्यातून उतरायचंच नाही आहे, मला काहीच करायचं नाही, फक्त ही गाडी रस्त्यावर घ्या आणि मला रस्त्यावर जाऊन गाडी खेळायची आहे, मला घरात पण थांबायचं नाही, केक पण कट करायचा नाही. एवढे आरवनी मजा केली आणि हा बर्थडे आरवचा आम्ही आयुष्यात कधीच विसरू शकत नाही. सानूने इथे ना असं डेकोरेशन पण करून ठेवलं होतं आणि आपण आता इथे केक कट करू असं चाललं होतं. तर गाडी ना बीडवरून आणायची होती, त्याच्यामुळे मग पप्पू गाडी आणायला गेला होता, मग तो आल्यावर आपण केक कट करू असं होतं. पण गाडी बघितली आणि हे पोरगं गाडीतून उतरायलाही तयार नाही. बरं तू गाडीत बसून केक कट कर तसंही नाही, मला फक्त गाडी घ्यायची आणि बाहेर जायचे असंच त्याचं होतं. प्रचंड रडला तो आणि सगळे बोलवले होते बर्थडेला, अश्विनीच्या माहेरचे आले होते, माझ्या काकू आल्या होत्या, शेजारचे ते सगळे आले होते आणि सगळे होते. पण आरव काही कुणाचंच ऐकायला तयार नव्हता. फक्त बर्थडेला कमी होती ती आमची होती, आम्ही जाऊ शकलो नाही. आणि हे बघा इथं औक्षणसुद्धा असं रडत पडतच चालू आहे. व्हिडिओ बघतानाच मला एवढं हसू येते. आणि तेव्हा पण मी बर्थडे झाल्यावर विचारलं कसा झाला बर्थडे, तर सगळे एवढे अपसेट होते, कारण काय सांगणार ना, एवढं छान सगळी तयारी केली आणि आरवचा बर्थडे मस्त सेलिब्रेट <laughs> करू आणि चिल्ले पिल्ले एवढे सगळे जमा झालेत, पण आरव काय केक कट करायलाच तयार नाही. शेवटी अश्विनी भैयानं त्याला हाताला पकडून केक कट केला आणि त्यानंतर अशा प्रकारे बर्थडे सेलिब्रेट झाला. तर सारखं चल बाहेर चल बाहेरच सुरू आहे. तर एन्जॉय करा आरवचा बर्थडे.
चालतंय गाडी.
अय आवनी सांगाव गाडी हो आवनी.
खिशात ठेव. खिशात.
Happy birthday. Happy birthday. ऐक ना, केक कापायचा, गाडीचा बर्थडे करायचा. हा, करायचा आहे. नाही तर मारत
गाडी नाही आपली चला. भावने गाडी नाही भरतो. ते बंद कर.
विचित्र गे. ओम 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 नको, ओम नको नको.
सगळ्यांना कापून.
हा, चला. Happy birthday to you, happy birthday to, happy birthday to, happy birthday.
तर मग कसा वाटला आरवचा बर्थडे कमेंटमध्ये नक्की सांगा. थोडासा हट्टी आहे आणि त्याला आणखी समजत नाही की काय करावं कसं करावं, आणि लाड करणारे खूप आहेत ना, त्याच्यामुळे तो असं हट्टीपणा जास्तच करतोय. भीत तर असं कोणालाच नाही, त्याच्यामुळे थोडेसे टँट्रम असतात. ठीक आहे, छोटं बेबीच आहे, जेव्हा मोठं होईल तेव्हा त्याला हळूहळू समजेलच. आज छोटं आहे आणि चला त्याचा कल्याणच होऊ जाऊ द्या. तर कसा वाटला बर्थडे नक्की सांगा. आमच्या तर आयुष्यभर लक्षात राहील आणि हा व्हिडिओ पाहून तोही मोठा झाला नक्की हसेल.